श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार. विषय आहे करिअर निवडताना घ्यायची काळजी.
मित्रांनो, आपण करिअरविषयी बोलतो आहोत. आपलं भविष्य घडवायचं आहे, आपलं करिअर निवडायचं आहे, याचा अर्थ मेरी मर्जी असं करून पण चालत नाही नुसतं. शेवटी आपलं हे जे करिअर आहे, आपलं हे जे भविष्य आहे ते समाजामध्ये राहून होणार आहे. तेव्हा आपलं करिअर निवडताना आपल्याला सनदशीर पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने कोणते कोर्सेस करता येतात किंवा कोणत्या क्षेत्रामधलं करिअर करता येतं, त्याचे नियम काय आहेत. उदाहरणार्थ मी असं करिअर निवडेन की ज्याच्यामध्ये पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होणार आहे. याचं जर भान तुम्ही ठेवलं नाही तर पर्यावरणविषयक आजकालचे कायदे खूप कडक आहेत आणि त्याविषयीचं पोलिसिंग देखील, चेकिंग देखील व्यवस्थित होत असतं. तेव्हा आपलं करिअर निवडताना आपल्याला कोणत्या कायद्यांमध्ये अधीन राहून आपले व्यवसाय करता येतील याचं देखील ज्ञान घेण्याची गरज आहे. कायद्यांचं राहू द्या, आपले स्वतःचे पण कायदे निर्माण करा. आपलं स्वतःचे पण काही नीतिनियम पाळून सामाजिक भान ठेवून आपण आपल्या करिअरची निवड केली पाहिजे. त्यामुळे मी आधीच्या भागात म्हटलं त्याप्रमाणे आपली आवड, आपला कल आणि त्याची क्षमता याबरोबर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे कायदेशीर बंधनं आहेत त्या करिअरला किंवा व्यवसायाला याची देखील भूमिका आपण तपासून घेतली पाहिजे. दुसरा एक करिअर निवडतानाचा महत्त्वाचा भाग सामाजिकतेचा हा आहे की शेवटी करिअर आपण हिमालयात जाऊन नाही डेव्हलप करणार आहोत. म्हणजे रॉक क्लाइम्बिंग किंवा याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर तिकडे वारंवार जावं लागेल तुम्हाला गिर्यारोहणामध्ये. पण आपण करिअर आपलं करणार आहोत, आपलं भविष्य घडवणार आहोत ते समाजामध्ये राहून. त्यामुळे समाजाबरोबरची टीम, सगळ्या प्रकारच्या करिअरमध्ये एक टीम बिल्डिंगची गरज असते. आपल्याला एका टीमबरोबर काम करावं लागतं. तेव्हा करिअर आपलं घडवतानाच आपलं व्यवस्थापकीय कौशल्य किंवा आपल्याला टीमबरोबर काम करण्याचं कसब हे देखील आवश्यक आहे. एखाद्या विषयात खूप पारंगत आहात, परंतु तो विषय पुढे नेण्यासाठी जी टीम आहे तुमच्याबरोबर, त्या टीमबरोबर जर तुम्हाला काम नीट करता आलं नाही तर तुमच्या ज्ञानाला त्या करिअरमध्ये काही किंमत उरणार नाही आणि तुम्ही करिअरमध्ये यशस्वी होण्याच्या ऐवजी खूप टक्के टोणपे किंवा खूप धक्के तुम्हाला सहन करावे लागतील. आणि म्हणून करिअर निवडताना व्यवस्थापकीय कौशल्य किंवा व्यवस्थापकीय त्यातले खाचखळगे हे समजून घेणं आणि त्याच्यामध्ये देखील आपलं काम करणं हे आवश्यक आहे. करिअर निवडताना आणखीन एक गोष्ट मला शेवटी सांगायची आहे सगळ्या श्रोत्यांना की करिअर आपला मुलगा किंवा मुलगी निवडणार आहे. आपलं करिअर झालं तेव्हा मुलाला आणि मुलीला करिअर निवडायचं स्वातंत्र्य द्या. त्याला मदत करा पालकांनी अवश्य, त्याला माहिती द्या, त्याला भरपूर प्रकारचे जे पर्याय आहेत ते सांगा आणि त्याने निवडलेला पर्याय तुम्हाला पटला नाही तर ती काळजी पण व्यक्त करा. पण त्याच्यानंतरही तो जर त्याच्यावर अडीग राहत असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवा, त्याला मदत करा नीट, मात्र त्याला त्याचं करिअर निवडू द्या, त्याला त्याच्या चुका करू द्यात.
त्याला ते टक्के टोणपे खाऊ द्या. त्यातनं जे त्याच्यामध्ये क्षमता निर्माण होतील त्यातनं भविष्यामध्ये तो एक चांगला नागरिक आणि चांगला व्यावसायिक किंवा चांगला नोकरदार बनू शकतो, याचं भान असू द्या. आणखीन एक पालकांना मला करिअरबद्दल सांगायचं आहे. मला ना चांगलं गायक व्हायचं आहे, आता मी ठरवलं आहे माझी मुलगी गायकच होणार. तुमचं करिअर जिथे चुकलं किंवा तुमची बस एखादी चुकली तर ती चुकली, जाऊ द्या. मुलाला वेगळी बस पकडायची असेल त्याला ती पकडू द्या. त्याला त्याचं करिअर निवडताना तुम्ही विचार न केलेले मार्ग देखील त्याला मिळू शकतात, ते त्याला चोखाळू द्या. कारण की याच्यामध्ये गौतम बुद्धाने सांगितलेलं एक सूत्र लक्षात असू द्या, अत्तदीप भव, तू तुझा मार्ग ठरव. तेव्हा शालेय महाविद्यालयीन शिक्षण झाल्यानंतर आता आपल्याला आपला अवकाश शोधायचा आहे, तर आपण आपला मार्ग शोधूया याची शिकवण मुलाला द्या, त्याला त्याची स्वतःची तयारी करू द्या आणि त्या तयारीमध्ये त्याला जे काही माहिती हवी असेल, मदत हवी असेल ती जरूर द्या. पण करिअर घडवताना सामाजिक भान, कुटुंबाचं भान आणि आपल्या स्वतःचे पॅशन याचा विचार करून आपण करिअर निवडूया आणि आपलं भविष्य घडवूया.
करिअर निवडताना घ्यायची काळजी, डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.